काल मान्य न्यायमूर्ती निवृत्त न्यायमूर्ती साहेब आणि आमचे अधिकारी मान्य जिरंगे पाटील यांना भेटलेत आणि शासनाच्या वतीने आपण जी काही कार्यवाही करतो आहे त्याची त्यांना कल्पना दिली आहे त्यानिमित्तानं त्यांनी मांडलेल्या काही मुद्द्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी आज पुन्हा आमची मंत्रिमंडळ उपसमिती बैठक आता झाली आम्ही सर्व मंत्री त्या बैठकीसाठी उपस्थित होतो काही मंत्री ऑनलाईन आहेत आणि त्यांच्या मागण्यांच्या संदर्भात पुन्हा एकदा चर्चा झाली विशेष करून हैदराबाद गॅजेटियर आहे आणि सातारा गॅजेटियर याची अंमलबजावणी लगेच झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे आणि त्यासाठी कुठल्या प्रकारची मदतवाढ मी देणार नाही अशी त्यांनी भूमिका मांडलेली आहे तर या बाबतीत आता विस्तार चर्चा झालीत काही कायदेशीर त्रुटी त्याच्यामध्ये आहेत बाबी तपासून घेतोय आम्ही अंमलबजावणी करण्यासंदर्भात काय आहे आणि मग पुन्हा त्या बाबतीमध्ये त्यांच्या समित आम्ही चर्चा करणार आहोत असं आमच्या मंत्रिमंडळ उपसमितीमध्ये आता निर्णय आम्ही ठरवलं नाही अडचणी काय अडचणी तशा कारण तो मुद्दा असा आहे की जे काही सॅम्पल्स आपल्याला मिळालेले आहेत संख्या मिळालेली आहे आपल्याला ना नावं नाही आहेत त्याच्या संदर्भात मग कसं पुढे जायचं म्हणून आज आम्ही परत संध्याकाळी पाच वाजता आपल्या राज्याचे ऍडव्होकेट जनरल जे आहेत त्यांच्या समेत परत बैठक आहे त्यांना मी आता माहिती सांगितली माहिती पाठवली आमच्या विधी व न्याय विभागाचे सचिव आहेत मंत्रालयातील आपल्या आणि आमच्या विभागाचे जे सचिव आहेत त्यांच्या समेत आता पुन्हा पाच वाजता ॲडव्होकेट जनरल यांच्यासमे चर्चा होईल मग याच्यामधला जो कायदेशीर गुंता तयार झालेला आहे त्यावर काय मार्ग निघू शकतो त्यामध्ये चर्चा झाल्याच्या नंतर मग काय समोर आपल्याला पर्याय उपलब्ध आहेत मग पुढं आपल्याला जाण्या त्या ठिकाणी पुढं निर्णय घेणं सोपं जाईल पाटलांची भेट घेतली होती आज परत काही पद्धतीची भेट होऊ शकते नाही आज भेट घेण्याचा प्रश्न नाही कारण त्यांनी मुद्दे आता उपस्थित केले आहेत पुन्हा ते हे सांगणार की मी जे माहिती मागणी केलेली आहे त्याच्या संदर्भात तुम्ही काय निर्णय केलेला आहे म्हणून मला वाटतं की आता समिती सदस्यांची समेत चर्चा झाली पाच वाजता ऍडव्होकेट जनरल त्या समेत चर्चा होईल पुन्हा जर आवश्यकता वाटेल वाटली तर पुन्हा एकदा समितीची बैठक होईल आणि मग मला वाटतं अंतिम प्रस्ताव तो मान्य जयरंग पाटलांना देण्यात येईल आज खरं तर रविवार आहे सुट्टी आहे मात्र उद्यापासून खरं तर सगळे कॉलेज असेल शाळा असेल त्याचबरोबर कार्यालय देखील आहे ती सुरू होतील त्यामुळे असं वाटतं का की पुन्हा मुंबईकरांना मोठ्या त्रासाला सहमोर जावं लागेल नाही माझी मुंबईकरांना विनंती आहे आपणही थोडं आता ह्या ह्या प्रश्नासाठी जे आंदोलन होतंय त्यांना सुद्धा सहकार्य केलं पाहिजे कारण मुंबईकरांना त्रास होतो ही गोष्ट सर्व आहे कोणत्या आंदोलनाची कोणत्या शहरामध्ये थोडाफार जनतेला त्रास होतोच आहे पण तो काही जाणीवपूर्वक नाही आहे एक विशिष्ट मागण्यासाठी आंदोलन होतं आहे केवळ मराठा समाज नाही तो कोणत्याही समाजाकरता होईल मला वाटतं तो एक संवेदनशील प्रक्रिया असते त्याच्यामध्ये त्यांच्या मागण्या मांडत आहेत किंवा त्या मागण्याला प्रतिसाद सरकार देत आहे याच्यामध्ये दोघांच्या दोन्ही बाजूने सभेदना आहेत म्हणून मला वाटतं की आमचा त्या ठिकाणी जो मराठा बांधव जे आंदोलन करतोय तो सुद्धा जनतेला कोणत्या प्रकारची असुविधा होणार नाही या संदर्भात सुद्धा दक्षता घेईल असं मला वाटतं रेल्वे रुळांवर उतरणं चर्चगेट स्टेशन सीएसटी स्टेशनवर हा जो त्रास दिला जातोय असं मान्य जयरंगे पाटील यांनी स्वतः आवाहन केलेलं आहे मराठी बांधवांना की अशा कुठल्या प्रकारचा अनुचित प्रकार तुम्ही करू नका जनतेला त्रास होईल असं करू नका मला वाटतं त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन लोकांनी अतिशय शिस्तबद्धपणे काम आपलं आंदोलनात आपलं आंदोलन सुरू ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये काही उद्योगी मंडळी असतील की जे विनाकारण आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यासाठी सुद्धा आले असतील किंवा त्याच्या या सगळ्या परिस्थितीचा गैरफायदा घेण्यासाठी सुद्धा आले असतील तर ते, ते समाज बांधव त्यांचा बंदोबस्त करतील ना त्याच्यामध्ये मला वाटत नाही आणि स्वतः ते झरंगे पाटीलच सांगतायत म्हणून त्यांचं आव्हानाला निश्चितपणे प्रतिसाद मिळेल याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही आहे